सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही महत्त्वाच्या समस्या आहेत ज्याचं निराकरण होत नाहीये, काही संकट आहेत, आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील अडचणी कमी व्हायला नक्कीच मदत होणार आहे. या ऑगस्ट महिन्यामध्ये तीन ग्रह राशी परिवर्तन करतात. सोळा ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. वीस ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतोय. तीस ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. मग या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, सिंह राशीच्या जातकांसाठी सोळा ऑगस्ट नंतर अगदी सोन्याचा वर्षाव होण्याचा दिवस आहे. लग्नेश लग्नामध्ये येऊन विराजमान झालाय, ते पण स्वतःच्या राशीमध्ये राजयोगासारखी फलप्राप्ती करून देणार आहे. बारा महिन्यानंतर सूर्यग्रह हा आपल्या स्वतःच्या राशीमध्ये येतो आणि तो दिवस म्हणजे सोळा ऑगस्ट हा आहे. व्ययातन तो लग्नामध्ये येतोय. सोळा तारखेपर्यंत खर्चाचं प्रमाण जरी जास्त असलं तरी अगदी ट्वेंटी ट्वेंटी मॅच. तुम्ही म्हणाल गुरुजी काय सांगताय, हो, कमी बॉलमध्ये जास्त रन्स, अगदी कमी कष्टामध्ये मोठ्या धनप्राप्तीचा संचयाचा योग घेऊन आले सूर्यदेव लग्नस्थानामध्ये स्थित झालेले आहेत. केतूसारख्या ग्रहांनी युक्त आहे, परंतु त्यांची शक्ती ही स्वराशीला लग्नेशाला आहे. विचार शक्ती त्यांची अगदी माध्यान्हाला जसा तळपणारा सूर्य असतो त्या पद्धतीने असणार आहे. अनेक नवीन विचार, अनेक नवीन गोष्टी ह्या निर्माण होताना दिसताय. नवीन संधी चालून येते. मोठ्या राजकीय पदावर विराजमान आहे. सरकारी नोकरीच्या प्राप्तीचा योग आहे, बढतीचा योग तुमच्यासाठी आलेला आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा व्ययातन लग्नात येतोय तीस ऑगस्ट या दिवसाला.
आणि मग ज्या वेळेला हे राशी परिवर्तन होईल, धनस्थानाचा ग्रह हा लग्नामध्ये येईल व्ययातनं, त्यावेळेला खर्चाचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं असणार आहे. तुमचा खर्च सुद्धा कमी होणार आहे. आणि मग हे सगळं जे काही होईल हे या ग्रहाच्या विशेष परिवर्तनामुळे. त्याचबरोबर तृतीय स्थान, याला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा वीस ऑगस्ट रोजी व्ययामध्ये येतोय. म्हणून वीस तारखेच्या आधी जोपर्यंत तो लाभात आहे तोपर्यंत कार्याला गती देऊन घ्या. जे जे म्हणून काही काही कार्य जे आपले थांबलेले आहे, ज्या लोकांना आपल्याला भेटायचंय त्यांच्याशी भेट निश्चित करून त्या कामामध्ये तुम्ही मार्ग काढून घेतला पाहिजे. आता थांबायचं नाहीये, ती वेळ आता संपलेली आहे. आता कर्तृत्व करून दाखवण्याचा योग सिंह राशीच्या जातकांना आलेला आहे. नवीन कामामध्ये उत्साह आहे. जे काम बंद पडले होते ते काम पुनश्च एकदा सुरू होत आहे, आरंभ होतोय, उत्कर्ष होतोय. यासाठी कार्याला सुरुवात केली गेली पाहिजे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे आपल्या परिवाराचं, त्याचबरोबर मातृसुख दर्शवणारं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी हा द्वितीय स्थानामध्ये विराजमान आहे. आपल्या ज्या ज्या म्हणून काही इच्छा आकांक्षा आहे, गुरुजी मला वास्तू घ्यायची माझं स्वप्न आहे, ते पूर्ण होऊ शकतं या ऑगस्ट महिन्यात. गुरुजी मला वाहन घ्यायचं आहे, शेती जमीन घ्यायची आहे, पाळीव पशु प्राण्यांचा व्यवसाय मला करायचा आहे, मला छोटंसं एखादं हॉटेल टाकायचं आहे, ते घराच्या जवळ असावं, मला छोटासा व्यवसाय सुरू करायचा आहे, तो जास्त दूर नसावा, त्यातनं धनप्राप्ती होईल. हो, होण्याचे योग आहेत, करू शकतात. आणि स्वकष्टाने, कोणाच्या मदतीची तुम्हाला गरज पडणार नाहीये सिंह राशीच्या लोकांना. कर्तृत्ववान तुमची रास आहे. ज्याप्रमाणे एखादा अश्व हा सोडून द्यावा आणि तो वाऱ्याच्या गतीने पळावा, अशा प्रकारची ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी लग्नी सूर्यदेव आल्यामुळे होते आहे. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, प्रणयाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. पंचमेश लाभात आहे, अचानक अशी मोठी धनप्राप्ती करून देणार आहे. याचं कारण असं की तो अष्टमेश पण आहे आणि तो लाभात आहे. शेअर मार्केटमध्ये धनप्राप्ती, शेती जमिनीमध्ये धनप्राप्ती, विमा कंपनी एजंट होणं किंवा विम्याचे पैसे मिळणं, लॉटरीचं तिकीट काढणं, चांगल्या प्रकारच्या अश्वाचा घोड्यांचा व्यापार व्यवसाय करणं आणि मनासारख्या व्यक्तीबरोबर प्रेमाचे प्रसंग निर्माण होणार आहेत. हो, मला बोलायचंय त्या व्यक्तीजवळ, मला माझं प्रेम व्यतीत करायचंय, ते होत नाहीये, काय करू गुरुजी? ते होण्याची वेळ, ती होण्याची योग याच महिन्यात निर्माण झालेले. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी शनी देवता अष्टमात गेलेला आहे आणि सहा आठ बाराचा स्वामी ज्या वेळेला सहा आठ बारा मध्ये जातो त्यावेळेला पत्रिकेमध्ये विपरीत राजयोग तयार होतोय. आरोग्य जरी तुमचं त्रासदायक आहे, शरीर पीडा जाणवते, परंतु तुम्ही उभे आहात, शाश्वत आहात. प्रतिकूल परिस्थितीला तुम्ही अनुकूल करून घेतलंय याचा अनुभव तुम्हाला येणार आहे. शरीर थोडंसं दगदग होईल, त्रास होईल, पीडा जाणवेल, पण थांबायचं नाहीये, कार्य करत राहायचंय तुम्हाला. याचबरोबर सप्तम स्थान, याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह अष्टमात आहे. शनिदेव सप्तमाचे मालक किंवा त्या स्थानात असणं, एकनिष्ठ पतिव्रता पत्नी, एकनिष्ठ पतीची प्राप्ती, परंतु तो अष्टमात आहे, त्याच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल जीवनसाथीच्या. तिला काय हवंय, काय नकोय, तिला त्रास होतोय का, शरीर पीडा जाणवते का, हे बघावं लागेल तुम्हाला. आणि हे जर नाही पाहिलं गेलं तर बाकी त्रासाला तुम्हाला सामोरे जावं लागणार आहे. अष्टम स्थानामध्ये शनी महाराज आहे, त्यामुळे व्यापार व्यवसाय उद्योग धंदा करताय पार्टनरशिप मध्ये नको, फसवणूक होईल. अष्टमेश गुरु लाभात आहे, अचानक धनप्राप्ती आहेच, सांभाळता आली पाहिजे. नवम स्थान मेष राशी आहे, भाग्यस्थान आहे. स्वामी मंगळ ग्रह धनस्थानामध्ये गेला, भाग्याला धनाची साथ आहे. मिळालेल्या पैशाचा धनसंचय करणं, डिपॉझिट करून ठेवणं, जमीन जागेमध्ये गुंतवणं, सोन्यामध्ये गुंतवणं योग्य असणार आहे तुमच्यासाठी. दशमस्थानाला कर्माच्या गतीचं स्थान म्हटलंय. शाश्वत अशा वडिलांच्या पितृस्थानाचा दर्जा सुद्धा याच स्थानाला दिला गेलेला आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा लाभातून व्ययात जातो वीस तारखेनंतर. म्हणून मिळालेल्या लाभाचा, मिळालेल्या कामाचा जो चार्ज आपल्याला घ्यायचा आहे, बढती होते, मोठी जबाबदारी मिळते, मग वीस तारखेनंतर घेऊ, लवकर त्या खुर्चीवर बसून घ्या.
अध्यक्ष केलं जातंय, स्वीकारून घ्या. पक्षाची जबाबदारी मिळते, करून घ्या, नंतर करू. दुसरं कोणीतरी येऊन बसेल आणि मग तुम्ही अटकून राहा. मिळाली एखादी जागा, झाली आहे बदली या ठिकाणी, नको नको करण्यामध्ये मग धावपळ दुसरीकडे करत बसण्याला अर्थ आहे का? नाही, त्रासाला सामोरे जावं लागेल. जे मिळतंय त्यात समाधानी राहा, ते स्वीकारायला शिका. हे सिंह राशीला यार कळतंय. एकादश स्थानामध्ये मिथुन रास आहे. स्वामी बुध ग्रह हा लग्न स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. तो पण अगदी महिन्याच्या शेवटी शेवटी झालेला आहे. व्यय तर होणार आहे, खर्च तर होणार आहे, खर्चाला आळा घाला. जेवढे गरज आहे तेवढेच पैसे खर्च करा. अंथरून पाहून पाय पसरा. गरज नाहीये, एक वस्तू माझ्याकडे आहे तरी मी दुसरी वस्तू खरेदी करतोय आणि मग त्रासाला कारण होत आहे. व्ययस्थानामध्ये शुक्र ग्रह वीस तारखेनंतर येतोय. मग व्ययस्थानामध्ये झालेल्या ग्रहांचे योग, याचबरोबर सोळा तारखेपर्यंत असलेला तिथे सूर्य नारायण, तोपर्यंत तो करत असलेला बुधादित्य नावाचा योग, जे पैसे खर्च करेल, बुद्धीच्या जोरावरती करेल, गरज असेल तिथे करेल, हे तुम्हाला जर उमजलं तर ह्या महिन्यामध्ये तुम्ही जिंकलं म्हणून समजायचं. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक हा चार आहे, शुभ रंग तुमच्यासाठी निळा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांना सुरुवात केली पाहिजे जेणेकरून अडचणी येणार नाही. बावीस तारीख आहे, तेवीस तारीख आहे, सत्तावीस तारीख तुमच्यासाठी उत्तम आहे. अशुभ दिवस कोणते? ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात नाही करायची, थांबून घ्यायचं आहे. सात तारीख आहे, आठ तारीख आहे, नऊ तारीख आहे, दहा तारीख आहे, थांबा. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. ज्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व आपल्याला प्राप्त होईल. मंत्र आहे ओम सर्वात्मने नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.